ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. धारदार कोयत्यानेच यशस्वी शिंदेची हत्या केल्याची आरोपी दाऊद शेखने पोलिसांपुढे कबुली दिली आहे. यशस्वीच्या हत्येसाठी आरोपी दाऊद शेखने धारदार कोयत्याचा वापर केल्याचे तपासादरम्यान निष्पन्न झाले आहे. हत्या केल्यानंतर त्याने यशस्वीचा मोबाईल रेल्वे प्रवासात उरण बेलापूर दरम्यान फेकल्याची कबुली दिली. दाऊद शेखला पनवेल सत्र न्यायालयाने 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यानुसार त्याची चौकशी सुरू आहे. लग्नासाठी नकार दिल्याने यशस्वीची कोयत्याने निर्घृणपणे हत्या केल्याचे त्याने सांगितले. तसेच हत्येनंतर घटनास्थळापासून जवळच असलेल्या उरण स्थानकातून रेल्वेने पलायन केले. प्रवासादरम्यान हत्येसाठी वापरण्यात आलेला धारदार कोयता आणि यशस्वीचा मोबाईल उरण बेलापूर दरम्यान फेकून दिल्याची कबुली दाऊद शेखने दिली आहे. पोलिसांनी तो कोयता शोधून काढला, मात्र अद्यापही मोबाईल फोन सापडला नाही. यशस्वी शिंदेचा मोबाईल सापडल्यानंतर अनेक बाबींचा खुलासा होणार असल्याची माहिती न्हावाशेवा बंदर विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर विशाल नेहुल यांनी दिली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.